Fashion designer या चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याला आज या व्हिडिओमध्ये ब्लाऊजवरून पेपर कटींग कशी करायची आहे ते बघू. तर त्याच्यासाठी हा तीस इंच साईजचा Katori blouse आहे. तर माप ब्लाऊजवरून कशी मापं घ्यायची आहेत आणि कशी मापं टाकून पेपर कटींग तयार करायची आहे ते बघू. तर त्याच्यासाठी ब्लाऊज पूर्ण आपल्याला आधी असा करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर छातीचा चौथा भाग आपल्याला इथं मोजून घ्यायचा आहे. तर या बाजूला येत आहे सव्वा सात साडेसात इंच, परंतु आपल्याला दुसऱ्याही बाजूला परत चेक करून घ्यायचं आहे. तर हे थोडं हलक्या हाताने आपल्याला खेचून घ्यायचं आहे. तर तेही आलेलं आहे साडेसात इंच. हे माप आपल्याला एका वहीवरती नोट करून घ्यायची आहेत. तर छातीचा चौथा भाग अशा पद्धतीने मोजून झाल्यानंतर कमर हे आपल्याला नंतर मोकळं करून मोजायचं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला पुढचा गळा मोजून घ्यायचा आहे. तर पुढचा गळा आलेला आहे सहा इंच. अशा पद्धतीने आपल्याला पुढचा गळा मोजून घ्यायचा आहे. तर तो आलेला आहे सहा इंच. त्याच्यानंतर आपल्याला कटोरी मोजून घ्यायची आहे. तर कटोरी आलेली आहे पाच इंच. त्याच्यानंतर आपल्याला मागच्या साईडचा गळा मोजून घ्यायचा आहे. तर गळा आहे आठ इंच. त्याच्यानंतर ब्लाऊजची पूर्ण उंची मोजायची आहे. तर पूर्ण उंची मोजत असताना आपल्याला जिथं आपण शोल्डर जॉईंट केलेला आहे, बाहीची बाजू आहे, तर तिथून आपल्याला पूर्ण उंची मोजायची आहे. कारण का की ह्या बाजूला आपण शोल्डर उतार दिलेला असतो असतो त्याच्यामुळे आपल्याला केव्हाही तयार उंची ही बाहीच्या बाजूने मोजून घ्यायची आहे. तर तेही अगदी हलक्या हाताने खेचायचं आहे. तर तयार उंची आहे तेरा इंच. तर तयार उंची मोजून झाली, मागचा गळा मोजून झालेला आहे, पुढचा गळा मोजून झाला, कटोरी, छातीचा चौथा भाग. त्याच्यानंतर आपल्याला बाही मोजून घ्यायची आहे. तर बाही मोजत असताना आपल्याला मध्ये जिथं शोल्डर जॉईंट झालेला आहे तिथून मध्ये सेंटरवरती अशा पद्धतीने आपल्याला बाही मोजून घ्यायची आहे. तर बाही आहे पाच इंच आणि त्याच्यानंतर आपल्याला दंडघेर मोजून घ्यायचा आहे. दंडघेर सुद्धा पाचच इंच आलेला आहे. त्याच्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला कमर मोजून घ्यायचं आहे. तर कमर मोजत असताना केव्हाही आपल्याला अशा पद्धतीने ब्लाऊज पूर्ण मोकळं करून आयपट्टी आपल्याला सोडून द्यायची आहे आणि त्याच्यापासून अशा पद्धतीने इंची टेप ठेवून ती कमर आपल्याला अशा पद्धतीने मोजून घ्यायचं आहे. तर कमर आलेला आहे सत्तावीस इंच आणि दोन पॉइंट. अशा पद्धतीने कमर मोजून घेतलं. त्याच्यानंतर बाही कटिंग करण्यासाठी आपल्याला आर्महोलचा घेर मोजून घ्यायचा आहे. तर आर्महोलचा घेर ह्या जॉईंट पासून तर ह्या जॉईंट पर्यंत आपल्याला मोजून घ्यायचा आहे.
तर ते आलेलं आहे सात इंच. तर अशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊजवरून माप ही नोट करून घ्यायची आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला पेपर कटींग ही तयार करून घ्यायची आहे. तयार उंची आहे तेरा इंच, त्याच्यामध्ये एक इंच प्लस करून मी चौदा इंचावर दोन खुणा करून घेत आहे. तीस इंच साईज असल्यामुळे शोल्डर आपल्याला पाच इंच आणि मुंडा सुद्धा आपल्याला पाचच इंच घ्यायचा आहे. जर तुमचा मागच्या साईडचा गळा डीप असेल तर शोल्डर तुम्ही पावणे पाच इंच घेतलं तरीही चालेल. तर आपण सर्व मापा आधी नोट करून घेतलेले आहेत. तर छाती आहे तीस इंच, तर आपल्याला तीसचा चौथा भाग काढायचा आहे. तर चौथा भाग येतो साडेसात इंच आणि त्याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. त्याच्यानंतर आपण कमर मोजून घेतलेलं आहे, ते आलेलं आहे सत्तावीस इंच. तर सत्तावीसचा चौथा भाग काढायचा आहे. तर सत्तावीसचा चौथा भाग येतो पावणे सात इंच, म्हणजे सात इंचाला दोन रेषा कमी. त्याच्या पुढे एक इंच टक्ससाठी आणि दीड इंच शिलाई मार्जिन. तर आपल्याला इथं बॅक साईडची आणि फ्रंट साईडची कटिंग ही बरोबरच करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर गळा ओपन करायचा आहे आपल्याला दोन इंचावर. पुढचा गळा आहे साडेसहा इंच, तर आपल्याला तो घ्यायचा आहे साडेसहा इंचावर. वरती दोन इंच आहे तर खाली सव्वा दोन इंच किंवा अडीच इंच घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं आपल्याला अर्ध्या इंचापेक्षा कमी मुंडा डाऊन करून घ्यायचा आहे आणि डाऊन केलेल्या मुंड्यापासून एक इंचावर आणि दीड इंचावर दोन खुणा करून घ्यायचे आहेत. आणि इथं आपल्याला पाव इंच किंवा तीन रेषा इतकं डाऊन करून घ्यायचं आहे आणि मुंड्याचे शेप देऊन घ्यायचे आहेत. तर पहिला मुंड्याचा शेप देत असताना डाऊन केलेल्या मुंड्याच्या रेषेमधून जाऊ द्यायचा आहे आणि पुढ मागच्या साईडचा मुंड्याचा शेप हा पाच इंचावर घेतलेल्या रेषेपासून घ्यायचा आहे. गळा हा पाव इंच डाऊन करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर क्रॉस पट्टी ही अडीच इंचावर मोजून घ्यायची आहे.
त्याच्यानंतर इथं दोन दोन इंचावर आणि वरती पाऊण इंच वरती अशा पद्धतीने क्रॉस पट्टी ही वरती उचलून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर इथं पाव इंच खाली कटोरीला गोल आकार हा देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर कटोरी घ्यायची आहे पाच इंचाची किंवा पावणे पाच इंचाची, तर मी पावणे पाच इंचाची घेत आहे. त्याच्यानंतर मागच्या साईडच्या मुंड्यापासून अडीच इंचावर आणि गळ्यापासून एक इंचावर किंवा दीड इंचावर किंवा सव्वा इंचावर, हे आपल्या उंचीवर डिपेंड असतं, तर मी ही दीड इंचावर घेत आहे. हा पॉइंट आणि हा पॉइंट मिळून घ्यायचा आहे. नंतर इथं कटोरीला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. मागच्या साईडचा गळा आहे आठ इंच, तर तो आपल्याला साडेआठ इंचावर खून करून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने बॉक्स तयार करून तर मी हे का कटिंग केलं हे नंतर तुम्हाला सांगणारच आहे. तर इथं हा भाग बॅक साईडची कटिंग करत असताना हा भाग मी कटिंग करून घेतला. त्याच्यानंतर आपण इथं टक्स देत असतो, तर टक्स देत असताना अशा पद्धतीने हा भाग तिरका होत असतो, असा हा तिरका होत असतो, तर तुम्ही बघू शकता. तर त्याच्यासाठी इथं आपण अर्धा इंच कटिंग करून घेतलेली आहे, तर दोघंही बाजू कमी जास्त होणार नाही, याच्यासाठी आपल्याला इथं सुद्धा अर्धा इंच इतकं कटिंग करून घ्यायचं आहे. तर हे कटोरीच्या बाजूला नाही तर फिटिंगच्या बाजूला अर्धा इंच अशा पद्धतीने कटिंग करून आणि हे दोघंही भाग तयार झालेले आहेत.
इथं मी पाऊण इंच इतकं अंतर वाढवून क्रॉस पट्टी ही तयार करून घेतली. नंतर आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. तर तयार बाही आहे साडेपाच इंच, तर ही बंद बाजू आहे. तयार बाही आहे साडेपाच इंच, त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच ॲड करून घ्यायचं आहे. तर ती झाली साडेसहा इंच. दंडघेर आहे पाच इंच आणि त्याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. त्याच्यानंतर आपल्याला बाहीची कॅप हाईट घ्यायची आहे. कॅप हाईट घ्यायची आहे पावणे तीन इंच. तर आर्महोलचा घेर मोजून घेतलेला आहे. आर्महोलचा घेर आहे सात इंच आणि त्याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. इथं आपल्याला एक इंचावर आणि दीड इंचावर दोन खुणा करून घ्यायच्या आहेत आणि इथून आपल्याला बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे. कटोरीचा मध्ये सेंटर काढून आपल्याला एक इंचावर खूण करून कट मारून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर इथं पाव इंच मध्ये सेंटरपासून तिरकस कटोरी कट करून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने आपल्याला या रेषा वाढवून घ्यायच्या आहेत. ह्या मध्य सेंटर पासून हा मध्य सेंटर बरोबर या सेंटरला येत आहे. त्याच्यानंतर हे अंतर आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे, हे अंतर मोजून आणि मग इथं आपल्याला सरळ रेष ओढायची आहे. इथं पाव इंच आणि इथं पाव इंच आपल्याला शिलाई मार्जिन ॲड करून घ्यायचं आहे. हे अंतर आलेलं आहे साडेचार इंच, तर तेच अंतर आपल्याला इथून मोजून घ्यायचं आहे. दोघं बाजूंना सव्वा सव्वा इंच आणि खाली दीड इंच इतकं अंतर वाढवून घ्यायचं आहे. हे दीड इंच आणि हे तिघं पॉइंट मिळवून घ्यायचे आहेत. इथं आपल्याला फक्त शिलाई मार्जिन ॲड करून आणि ह्या पॉइंटपर्यंत तिरकस मिळवून घ्यायचं आहे. इथं फक्त आपल्याला शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे आणि इथं खाली तिरकस जाऊ द्यायचं आहे. त्याच्यानंतर ही गोल कटोरी आपली तयार झालेली आहे. नंतर कटोरीचा मध्य सेंटर काढून घ्यायचा आहे. खाली उरलेला तिरकस भाग कटिंग करून टाकायचा. त्याच्यानंतर इथं आपल्याला शिलाई मार्जिन सोडून द्यायचं आहे. जर अर्धा इंच लागत असेल तर अर्धा इंच आणि पाव इंच लागत असेल तर पाव इंच. त्याच्या पुढे कटोरी आहे पावणे पाच इंचाची, तर अडीच इंचाला एक पॉइंट कमी इतक्या अंतरावर आपल्याला अशा पद्धतीने कटोरी मोजून घ्यायची आहे आणि ह्या पॉइंटपासून उभा टक्स हा अडीच इंचाचा घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने ही गोल कटोरी तयार झालेली आहे. तर एकदा तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. तर प्लीज मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा.